<laughs> डोक्यावर पाय घ्यायचे. तू चप्पल घालू कस का आला इथं लोक? चप्पल चालत बा. काडा काडा ना आला. चप्पल चालतच नाही इकडे. चप्पल बिगर चप्पलच या लागत भाऊ. <laughs> त्यांना असं ठेवायचं हातात आता. ते पाय. हे असं आहे, उड्डाण पूल देऊ. असे दोन चार उड्डाण पूल आहे आपल्याकडे, आहे की नाही? <laughs> ह्यो चांगला मोठा उड्डाण पूल आहे हा, मोठा. लंबा बी आहे, मोठा बी आहे. याला जादा खर्च झाला, शासनाने जादा खर्च केला उड्डाण पूल बनवताना. असा उड्डाण पूल आहे आमच्याकडे. ह्यो असा रस्त्यात खालून पाणी आणि वरून माणसं. काढ पाय, टाक पाय, चालून द्यायचा रट्टा. अवघड म्हणजे काय बरं भाऊ?
नमस्कार मित्रांनो.
कोणता इंजिनियर होता याला बनायला काय माहित?
बाबू. की बघा, आपला देश चंद्रावर चाललाय आणि चंद्रावर जाऊन राहायचे स्वप्न आपला देश बघू राहिलाय. पण वास्तविक पाहता आपल्या देशाला म्हणजे कृषीप्रधान देश असं म्हणल्या जातंय, पण त्या कृषीप्रधान देशामधले जे शेतकरी यांची जी हाल अपेष्टा आहे ही किती आहे, हे तुम्हाला मी थोडक्यात दाखवण्याचा ह्या व्हिडिओच्या माध्यमात. आज जर आपण बघितलं की कितीतरी रस्ते म्हणजे शेतात जाण्यासाठी रस्त्याची सोय नाही आणि इकडं देश चंद्रावर चाललाय आणि इकडं शेतकऱ्याला साधे शेतात जाण्यासाठी पक्के रस्ते पण नाही, अशी परिस्थिती आहे. काही काही गाव अजून काही खेडेगावांना बी असे पक्के रस्ते त्या रोडपासून तर खेडेगावापर्यंत नाही आहे. म्हणजे अशा काही ज्या गोष्टी आहे की बुवा आज खेड्यामध्ये राहणारा शेतकरी वर्ग आहे आणि त्याची जी हे म्हणू आपण, कारण हेळणा म्हणू, कारण कोणत्याही गोष्टीवर शेतकऱ्याकडे यांचं लक्ष नाही. हे आता आपण जरा शेताचे रस्ते बघितले, मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या रस्त्याचा फोटो व्हिडिओ पण आहे, आपण तो टाकणार आहे, कारण मी आज शेतातून बोलतोय. तर ज्यावेळेस मी शेतातून येत असताना का तो रस्ता कसा आहे की साधी चप्पल पण घालता येत नाही आपल्याला मित्रांनो. रस्त्याने येताना चप्पल काढून चप्पल घरी ठेवून अनहानी पायानं आपल्याला या लागत आहे, कारण चिखलात चप्पल चालू शकत नाही. आणि काय होतंय की बाबा 1-1.5 किलोमीटर आपल्याला लांब यायचं असतं आणि लांब ज्या वेळेस आपण येतोय 1.5 किलोमीटर म्हणजे जिथं आपली गाडी येते, मोटरसायकल आपल्याकडे आहे आणि आपण ज्यावेळेस ती आणू का शकत नाही, तर फक्त रस्ता खराब असल्यामुळे आणू शकत नाही. आता हे तुम्हाला सांगतोय, मोसंबीचे माझा बगीचा आहे. हा बगीचा आता जर विकायचा म्हणला तर याचा माल बाहेर काढायसाठी म्हणजे याचा माल रोडला न्यायसाठी पण रस्ते नाही. म्हणजे शेतकरीची इतकी बिकट परिस्थिती आहे. हे एकदा आपण जर बघितलं का शेतकऱ्याकडे यांचं लक्षच नाही. म्हणजे मी म्हणन का बुवा शेतकऱ्याला कसं जीवन जगतोय ह्याकडं शासनाने लक्ष द्यावं. का सोयीचे रस्ते नाही, ज्या मूलभूत सोयी आहे शेतकऱ्याला लागतात त्या पण नाही. आपल्याला लाईटीचा प्रश्न बी खूप बिकट आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी असताना एकीकड <coughs> शेतकरी मागणी करत असताना ते शेतकऱ्याला मिळत नाही आणि जे नको आहे, आता लाडकी बहीण योजना दिली त्याबद्दल आपण त्यांचे धन्यवाद मानतो मुख्यमंत्र्याजी, कारण त्यांनी भाऊबीजेच्या आधीच 3-3 हजार रुपये खात्री दिले, चांगली गोष्ट आहे, त्यांचं अभिनंदन आहे. पण ज्या गोष्टी आम्ही मागितल्या नाही ते तुम्ही देऊ राहिले, म्हणजे याचा अर्थ काय की बुवा त्याच्यात तुमचा फायदा आहे. आता लाडकी बहीण योजना दिली, त्या कॉलेजच्या मुलांना काय महिन्याला इतके इतके हजार रुपये देणार, ह्या ज्या गोष्टी आहे, तुम्ही 10 वर्षे काय झोपली होती का की 10 वर्षात तुम्हाला हे सुचलं नाही का? तर मित्रांनो, लोकसभेला चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांनी यांना हात दाखवला आणि त्याच्यामुळे यांना काय झालंय की बुवा आता फक्त घोषणेचा पाऊस चालू आहे आणि शेतकरी जो मागतोय, आता आपण रस्त्याची मागणी करतोय बुवा इतके वर्षे रस्त्याची मागणी आहे, काही काही शेतकऱ्याची तर अशी परिस्थिती की काही काहीच एक एक पिढी आहे त्या रस्त्याच्या भांडणासाठी, शेतातून रस्ता घेण्यासाठी एक एक पिढी त्यांची वायाला गेली, म्हणजे ते कोर्टात भांडतात, इतके वर्षे चालले, याच्यावर काही तोडगा काढायला हे तयार नाही, निघत नाही, म्हणजे त्याच्यात शेतकरी परेशान. आणि जे शासनाच्या निधीतून आता <clears throat> रोजगार हमी योजनेतून जे पानन रस्त्याची जी स्कीम काढली, ही स्कीम तर अशी वाटते फक्त कागदावरच एक काय, म्हणजे अशी पद्धत आहे का रस्तेच व्हायला तयार नाही, रस्ते नाही, शेताला जायसाठी चांगले रस्ते नाही, शेतकऱ्यासाठी आता माल काढायचा आपल्याला काही शेतामध्ये खतान नाही, म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी आहे की जे दळण शेतकऱ्याच्या दळणवळणासाठी ह्या गोष्टी लागतात, <clears throat> पण ह्या गोष्टीकडे ह्या शासनाचं लक्ष नाही आहे. तर मित्रांनो, असे किती रस्ते असतील की तुम्ही ते आपल्या कमेंटमधून जरूर सांगा की बुवा आमच्याकडे बी रस्ता चांगला आहे की नाही आहे, हे कमेंटमध्ये जरूर करा. आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा, कारण हा व्हिडिओ तिथपर्यंत गेला पाहिजे. कारण मी ह्या व्हिडिओमध्ये जे रस्ता तुम्हाला दाखवलेला आहे हे ॲक्च्युली आमच्या <clears throat> गावाचा रस्ता आहे, म्हणजे शेताचा रस्ता आहे. आणि तिथून पुढं त्याला 2-3 गावं पण अटॅच आहे मित्रांनो या रस्त्याला, की दिन्नापूर, दुधखेडा, कौडगाव इकडे जाणारा हा रस्ता आहे. म्हणजे गावं अटॅच असून बी या रस्त्याची एवढी हाल आहे आणि बैलाला पण इतकी परेशानी त्या चिखलातून गाडी बैल वाढताना म्हणा, किंवा गाडी बैल शेतात नाही येत तर मग आपल्याला ते डोक्यावरती वजे त्या बैलाला घेऊन जावं लागतात. ही अशी परिस्थिती शेतकरी अशा हालतीत याच्यात ह्या कृषी प्रधान देशामध्ये असा जीवन जगतो, तर यांना थोडी तिची लाज वाटली पाहिजे की बाबा शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि त्या जगाच्या पोशिंद्याची एवढे बेकार हाल हे बघवले जात नाही. कारण आता काही लोकांना काय वाटतंय की बाबा हे उगाचच शेतकरी ओरडत राहतात. ओरडायचं कारण हे की आम्हाला ती चष्टी काढावं लागते, आम्हाला जिथं बिगर चपलाचं चालावं लागतं, गाडी असून गाडी आणू शकत नाही, आमचा इतका टाइम वेस्ट जातो. तर शेतकऱ्याला <clears throat> शेतकऱ्याच्या टायमाची काही किंमत नाही का? म्हणजे असे अनेक प्रश्न आहे. तर थोडेफार शासनाला बी त्याचं काही वाटलं पाहिजे की बुवा ज्याला जगाचा पोशिंदा म्हणतात, ज्याला बळीराजा म्हणतात, त्या बळीराजा अशा संकटात आहे, अशा कष्टातून तो शेती करतो, तर सुखसुविधा देण्याचं काम तुमचं आहे. इतर धंद्याला जशा सुखसुविधा देतात, दळणवळण त्यांच्यासाठी रस्ते देतात, एक MIDC तयार करायची म्हणली तर पहिली तिथं पाण्याची सुविधा करतात, रस्ते करतात. मग तसा आमचा बी शेती हा व्यवसाय आहे आणि जर व्यवसाय असेल आमचा शेती, जर हा व्यवसाय आहे शेतकऱ्याचा, तर त्याच्यासाठी बी दळणवळणासाठी चांगले रस्ते देण्यात यावे, हीच माझी शासनाकडे हात जोडून विनंती आहे. आणि ह्या व्हिडिओला मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्रायबर करा. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.